श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेनं तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, 6 जुलैला रविवारी देवशयनी एकादशी आलेली आहे, जिला आपण आषाढी एकादशी म्हणतो. तर बघा, ही जी एकादशी आहे तर ती आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येत असते. यामुळं हिला आषाढी एकादशी या नावानं ही एकादशी ओळखली जाते. ही एकादशी वर्षातून एकदाच येत असल्यामुळं ही जी एकादशी आहे तर ती अतिशय शुभ मानली जाते. या दिवशी भगवान विष्णूंसोबतच माता लक्ष्मीची पूजा सेवा केली जाते आणि या सेवेसोबतच काही उपायसुद्धा केले जातात. लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा धनप्राप्तीसाठी या दिवशी अनेक उपाय हे केले जातात आणि म्हणूनच आपल्याला धनप्राप्तीसाठी आपल्या घरांमध्ये येणाऱ्या पैशांच्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला तुळशीचा हा अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. यामुळे घरात धनधान्याची संपत्तीची बरकत होईल, आपल्या पैशांच्या अडचणी दूर होतील. तर बघा, बऱ्याच वेळी आपल्या घरामध्ये असं होतं की आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. आपण जो पण मेहनत करतो, कष्ट करतो, तर त्याचं योग्य ते फळ आपल्याला मिळत नाही. आपण पैशांची आर्थिक कामं जे आहेत तर ती खोळंबली जातात किंवा आपल्या घरामध्ये म्हणावा असा पैसा टिकत नाही. यासाठी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो केला तरीही चालेल. हा उपाय एकदम छोटासा आहे पण अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. एकादशीच्या दिवशी शुभयोगावर हा जो उपाय केला तर आपल्याला याचं फळ जे आहे तर ते मिळत असतं असं म्हटलं जातं आणि म्हणूनच हा उपाय आपण करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला एकादशीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. तर बघा, सकाळी आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे. स्वच्छ स्नान केल्यानंतर ना आपल्याला नित्यदेवपूजा करून घ्यायची आहे. भगवान श्री हरिविष्णूंची आणि माता लक्ष्मीची एकत्रित पूजा करायची आहे. माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णू यांचा एकत्रित फोटो असेल किंवा मूर्ती जर तुमच्याकडे असेल तर तिची तुम्हाला पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुळशीचं एक मूळ काढून आणायचं आहे. तर बघा, एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श केला जात नाही, त्यामुळं तुम्ही तुळशी संबंधित काही उपाय जर करणार असाल तर एक दिवस अगोदरच आपल्याला पान किंवा मूळ हे आपल्या घरामध्ये आणून ठेवायचं आहे. तर बघा, त्यासाठी आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे. आपली पूजा झालेली आहे, देवघरामध्ये आपण दिवा अगरबत्ती लावलेली आहे. तर बघा, आपल्याला एक स्वच्छ प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला एक मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा आणि एक फूल व्हायचं आहे. आणि नंतर आपल्याला हे जे तुळशीचं मूळ आणलेलं आहे तर ते आपल्या उजव्या हातामध्ये धरायचं आहे आणि उजव्या हातामध्ये धरून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा किंवा तुम्हाला होईल तेवढ्या वेळेस जप करायचा आहे. विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. तर बघा, हे विष्णू सहस्रनामाचं तुम्हाला 16 वेळेस किंवा 21 वेळेस पठण करायचं आहे. पठण करून झाल्यानंतरनं हे जे मूळ आहे तर ते तुम्हाला भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करायचं आहे. भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुम्हाला हे मूळ दिवसभर आणि रात्रभर तसंच ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे बघा, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्वच्छ स्नान केल्यानंतरनं देवपूजा करून घ्यायची आहे. आणि हे जे तुळशीचं मूळ जर जे आहे तर ते तुम्हाला जो कलाव्याचा धागा भेटतो लाल पिवळ्या रंगाचा, तर त्या धाग्यामध्ये बांधायचा आहे आणि हा धागा तुम्हाला तुमच्या गळ्यामध्ये बांधायचा आहे. म्हणजे बघा, तुमच्या घरामध्ये जी स्त्री कमवते असेल, पुरुष कमवता असेल तर त्याच्या गळ्यामध्ये हे तुम्हाला बांधायचं आहे. यामुळे त्या माणसाच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या पैशांच्या अडचणी असतील तर त्या दूर होतात. त्याच्या हातात आलेला पैसा जो आहे तर तो टिकून राहण्यासाठी मदत होत असते. तर अशा पद्धतीनं एकदम साधा सोपा उपाय तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.